या दोन दिवशी तुळशीला पाणी घालण्याची मुळीच चूक करू नका. मंडळी, सर्व घरामध्ये तुळशीचे रोप असतं आणि त्या सर्व त्याला पाणी अर्पण करत असतात. पण तुम्हाला माहीत आहे का, तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केल्याने कोणते फायदे होतात, तसेच कोणत्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करावे आणि कोणत्या दिवशी तुळशीला पाणी देऊ नये. चला तर मग जाणून घेऊया आजच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मंडळी, तुम्ही पाहताय आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, तुळशीच्या रोपाला पाणी देणं खूप फायदेशीर ठरतं. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा वास असल्याचे म्हटले जाते. तुळशी मातेच्या भगवान विष्णूची लाडकी म्हटले जाते. त्यामुळे तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केल्यास तुम्हाला त्याचे अनेक फायदे पाहायला मिळत असते. मंडळी, तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केल्यास माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांनाही प्रसन्नता मिळते आणि तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होतो आणि तुमच्या घरात सुख समृद्धी राहते. तुळशी मातेला जल अर्पण केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची समस्या भासत नाही. मंडळी, तुळशी रोपाला जल अर्पण करताना ओम मंत्राचा जप केल्यास घरातील वाईट नजरेचा प्रभाव दूर होतो आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी येते असे मानले जाते. यासोबतच तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केल्यास तुमचे सर्व दोषही दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. मंडळी, एकादशीला तुळशी रोपाला पाणी द्यावे की नाही? अनेकांच्या मनात प्रश्न असतो की एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी देता येईल का? तर अनेक जण एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करतानाही तुळशीच्या रोपाला पाणी घालतात. मात्र एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाला कधीही पाणी टाकू नये, कारण असे म्हटले जाते की एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जन उपवास करते, म्हणून एकादशीच्या दिवशी कधीही तुळशीला पाणी घालू नये. असे केल्याने माता लक्ष्मी कोपते आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करू शकते. मंडळी, गुरुवारी तुळशीला पाणी द्यावे की नाही? मंडळी, रविवारी आणि एकादशी वगळता कोणत्याही दिवशी तुळशीला जल अर्पण करू शकता. यामुळे तुळशी माता आणि भगवान विष्णू दोघेही प्रसन्न होतात. आणि जर आपण गुरुवारबद्दल बोललो तर गुरुवारला बृहस्पतिवार देखील म्हणतात, म्हणून या दिवशी तुळशीवर रोपावर किंवा तुळशीच्या रोपावर पाणी टाकल्यास भगवान विष्णू आणि तुळशी माता दोघेही प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो, जेणेकरून तुमच्या घरात सुखसमृद्धी राहते. असे मानले जाते की जर तुम्ही गुरुवारी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केले तर ते तुमच्या कुंडातील गुरुची स्थिती मजबूत होते. तुळशीला सिंदूर लावावे की नाही? मंडळी, तुम्हाला हे जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही तुळशी मातेची पूजा करत असाल तर त्यात सिंदूर लावू शकता का? तर याचं उत्तर होय. तुळशी मातेची पूजा करताना तिच्या शोभेसाठी सिंदूर लावावा किंवा तुम्ही लावू शकता, पण तुळशी मातेला लावलेला सिंदूर कोणीही वापरू नये हे ध्यानात ठेवावे लागेल. तुम्ही नेहमी किंवा नवीन सिंदूर फक्त तुळशी मातेला लावावा.
कोणत्या दिवशी तुळशी मातेला पाणी देऊ नये? जर तुम्हीही तुळशी मातेला पाणी अर्पण करत असाल तर लक्षात ठेवा की असे काही दिवस असतात ज्यात तुम्ही कधीही तुळशी मातेला पाणी अर्पण करू नये. उदाहरणार्थ एकादशी आणि रविवारी चुकूनही तुळशीच्या मातीच्या रोपाला पाणी अर्पण करू नये, कारण एकादशीच्या दिवशी तुळशी भगवान विष्णूसाठी निर्जन उपवास करते आणि रविवारी ती विश्रांती घेते. म्हणूनच एकादशी आणि रविवारी कधीही तुळशी मातेला पाणी अर्पण करू नये. तसेच चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाच्या दिवशीही तुळशी मातेला पाणी टाकू नये. तुळशीला पाणी देण्याचं एक काही मंत्र आहेत. मंडळी, तुळशी मातेला जल अर्पण केल्यास कोणत्याही मंत्राशिवाय तुळशीला जल अर्पण करू नये. मंत्रासोबत नेहमीच तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे लक्ष्मी खूप प्रसन्न होते. जेव्हा तुम्ही तुळशीला जल अर्पण करता तेव्हा या मंत्राचा उच्चार करून तुळशी मातेला जल अर्पण करावे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदि व्याधी हरा नित्य तुलसी त्वा नमोस्तुते. म्हणून आता जेव्हाही तुळशी मातेला जल अर्पण करावे तेव्हा हा मंत्राचा उच्चार करून जल अर्पण करावे. यामुळे तुमच्या घरात लक्ष्मी वास करेल आणि तुमच्या घरात सुख समृद्धी राहील. तुळशी मातेला दूध अर्पण केल्याने काय होते? मंडळी, तुळशी मातेच्या रोपाला जल अर्पण केल्याने आपल्या घरात लक्ष्मी आणि विष्णूची पूजा कृपा राहते आणि घरात नेहमी सुख समृद्धीचे वातावरण राहते. पण तुळशीच्या रोपाला दूध अर्पण केल्यास विष्णूचा विशेष आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. तुळशीच्या रोपाला थोडेसे कच्चे दूध पाण्यात मिसळून टाकल्यास महालक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघेही प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो आणि तुमच्या घरात सदैव समृद्धी नांदते. तसे तुम्ही एकादशी आणि रविवारी सोडून कधीही तुळशीला पाणी आणि दूध अर्पण करू शकता. मात्र तुळशीच्या कच्चे दूध गुरुवारी अर्पण करावे. मंडळी, तुळशी मातेला कच्चे दूध गुरुवारी अर्पण तुम्ही करू शकता, कारण हा दिवस भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी तुळशीमध्ये दूध टाकल्याने लक्ष्मी मातेची खूप प्रसन्न होते आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मंडळी, ही तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.